नमस्कार, प्राध्यापक मांगले, आपण Jagar Times पाहतात. मित्रांनो, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत अमानवी पद्धतीनं खून झाला. सात जणांच्यावर खुनाचा आरोप झाला. यातलंच दुसरं उपप्रकरण म्हणजे खंडणीचं, त्याच्यावरती वाल्मिकी कराड नावाच्या मास्टर माइंडवरती आरोप झाले आणि गुन्हा नोंद झाला. खुनातले चार आरोपी सापडले, तिघे जण नऊ तारखेला घटना घडले. आज विचार करा, बावीस दिवस फरार आहेत. त्यातला दुसरा जो खंडणी बहादर किंवा खंडणीखोर असल्याचा जो आरोप झाला होता ते <clears throat> वाल्मिकी कराड हे या हे आज पोलिसांना शरण आले. शरण आले पुण्यातल्या सी I D कार्यालयात आणि तिथून त्यांना तात्काळ केजला आणण्यात आलं. मित्रो, ही आजची अत्यंत म्हणजे डायनॅमिक घटना, सनसनाटी घटना आहे. त्यांना केजना आणल्या केजना आणल्यानंतर रात्रीच कोर्टासमोर सादर केलं आणि कोर्टानं त्यांना चौदा दिवसांची पोलीस कस्टडी म्हणजे रिमांड म्हणतो तो दिलेला आहे. मित्रांनो, प्रकरण काय होतं हे सर्वांना माहिती आहे. मस्साजोगचे सरपंच अत्यंत सरळ साधा माणूस. या आवाडा कंपनीच्या विंडमिल प्रकरणामध्ये त्यांच्या गावच्या सुरक्षा रक्षकाला मारलं आणि ते ह्याच्यात गोवले गेले. सुरक्षा रक्षकाला का मारलं म्हणून विचारण्यासाठी गेल्यानंतर तिथं आलेल्या गुंडांनी यांच्यावरच हल्ला केला, कार्यालय फोडायचा प्रयत्न केला, कार्यालयातला काही अधिकाऱ्यांना मारला आणि असा आरोप आहे की विंडमिल त्या विंडमिलकडून दोन कोटीची खंडणी मागायचा प्रयत्न फोनवरून या आकानं म्हणजे या मास्टर माइंडनं केली आणि त्या तारखेपासून हा मास्टर माइंड नऊ तारखे त्या सहा तारखेला ही घटना घडली आणि नऊ तारखेला या याच मुलांनी म्हणजे घुले वगैरे जे आहेत सात जण ज्याने त्यांनी संतोष देशमुखांचा खून केला, असं हे प्रकरण. मित्रांनो, तब्बल बावीस दिवस खुनातले आरोपी सापडले नाहीत, फक्त चार जण सापडले, तीन जण फरार आहेत. जो मास्टर माइंड म्हणतो तो आज स्वतःहून सी I डीला स <clears throat> C I D ऑफिसमध्ये आत्मसमर्पण किंवा शरण आलेला आहे. अर्थात त्यांच्या शरण येण्यावरती सुद्धा अनेकांनी शंका व्यक्त केलेली आहे, हे कसं घडलं, असं हे घडणं चुकीचं आहे. सुप्रिया सुळेंनी तर स्पष्टपणे सांगितलं त्यांना अटक होणे गरजेची होती, ते शरण येतात म्हणजे काहीतरी काळबेरा आहे. मित्रांनो, या प्रकरणानं संपूर्ण राज्याचं सामाजिक जीवन सगळं ढवळून निघालं होतं, राजकीय जीवन सगळं ढवळून निघालेलं होतं. सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या सगळे आमदार त्या भागातले, त्या बीडचे, त्या मस्साजोगच्या सरपंचाच्या पाठीशी उभं राहून यातल्या जे खुनी असतील त्यांना तात्काळ अटक करून फास्टॅग कोर्टात खटला चालवा आणि त्यांना फाशी द्या अशी मागणी करते झाली. केवळ तेच नाही, हे प्रकरण प्रमुख तिघांनी धाव लावून धरलं. एक संदीप क्षीरसागर, मस्साजोग संदीप क्षीरसागर बीडचे आमदार आहेत, सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, जितेंद्र आव्हाड एन सी पीचे आमदार आहेत. तर या तिघांनी जोरदार आवाज उठवला आणि मस्साजोगच्या या सरपंचांना न्याय द्यायचा प्रयत्न करायला. खरं तर हे जे फरार आरोपी आहेत यांना सत्वर अटक होणं गरजेचं होतं, पण ती झाली नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, जे मास्टर माइंड म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते वाल्मिक कराड फरार झाले, पण ते सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होते ना, असं कसं असू शकतं? मग पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा कसा सापडत नाही? सोशल मीडिया हे तर सोडाच, नागपूरच्या अधिवेशनाला ते हजर होते असं समजतंय. म्हणजे पोलिसांना त्यांचा पत्ता सापडणं हे अवघड होतं का? मला वाटत नाही अवघड होतं. <clears throat> Sandeep Kshirsagar असतील, प्रकाश अण्णा सोळंके असतील, खासदार सोनावणे असतील, <clears throat> त्यानंतर जितेंद्र आव्हाड साहेब असतील, मनोजदादा जरांगे असतील, <clears throat> Suresh Dhas भारतीय जनता, या सगळ्यांनी जोरदार मोर्चा खोरला. शेवटी त्यांचे म्हणजे बँक अकाउंट सगळी सील करण्यात आली. अर्थात अजूनही तिघे फरार आहेत. आणि मग यांचं ठिकठिकाणी यांनी सोशल मीडियावरती ज्या पोस्ट टाकले, सगळ्यात मोठा हॅवक पोस्ट आहे ती म्हणजे पंधरा तारखेला ज्यावेळा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या विस्तारामध्ये पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांचा मंत्रिमंडळात समावेश झाला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारे पोस्ट त्याने सोशल मीडियावर टाकल्या. कसा पत्ता सापडत नाही, आश्चर्य ना. त्यांचा आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध अतिशय जवळचे आहेत. त्यांचा दोघांचा व्यवसाय समान आहे. राजकारणामध्ये ते त्यांचं काम करतात आणि त्यांच्यासाठी काम करतात. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये प्रचंड मोठा निघालेल्या या बीडच्या मोर्चामध्ये हे सगळ्या वक्त्यांनी, सर्वपक्षीय मोर्चा होता, सगळ्या वक्त्यांनी याच्यावरती जोरदार आक्षेप घेतले, जोरदार आवाज उठवला आणि तरीही एकवीस दिवस बावीस दिवस या प्रकरणात काहीही घडलं नाही. आज शेवटी ते स्वतःहून आत्मसमर्पण शरण आले. सगळ्यांनी असा, मलाही असं वाटतं, या दिवसामध्ये त्यांनी आपल्या विरोधात जाणारे जे काही पुरावे असतील हे पुरावे नष्ट करायचा प्रयत्न केला असणार निश्चितपणे. आणि <clears throat> ज जो माणूस सोशल मीडियावर आपल्या पोस्ट टाकतो तो कसा डिटेक्ट होत नाही असा सर्वसामान्य प्रश्न माणसाला पडलेला प्रश्न आहे. तो फरार आहे म्हणतात पोलीस आणि सोशल मीडियावर तो पोस्ट टाकतो. पंधरा तारखेचे तर पोस्ट या दोन मंत्रिमंडळात समावेश झालेल्या म्हणजे दोघांच्या अभिनंदनाचं त्यानं पोस्ट टाकलेलं आहे. म्हणजे जनतेमध्ये रोष किंवा संताप जो होता तो या गोष्टीचा की तो संपूर्ण जिल्ह्याला त्यानं वेठीला धरलंय आणि त्यांना मदतीला आहेत ते धनंजय मुंडे आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेला या प्रकरणाचं सोक्षमोक्ष लागेल तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा असं सर्व पक्षीय जवळपास मागणी आहे. तरीही देवेंद्र फडणवीस साहेब करणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. फडणवीस साहेब या पाठीशी आहेत का अशा पद्धतीचं जितेंद्र आव्हाड यांनी प्रश्न विचारला. कारण ते म्हणतात आज ते अटक आले पण काल परवा त्यांच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रदीर्घ अशी दीर्घ चर्चा झालेली आहे.
मग काल चर्चा होते आणि आज ते हजर होतात याचा अर्थ काय? हे सगळं काही सेट आहे असं म्हणतात. भास्कर जाधव आमदार त्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितले हे सगळं काही सेट सेट आहे, हे ठरवले ठरवून सगळं झालेलं आहे. म्हणजे शासन त्यांना पाठीशी घालतात अशा पद्धतीचा आरोप हा विरोधकांनी केलाय. खरं तर नऊ तारखेपासून मस्साजोगच्या सरपंचांचा खून झाल्यापासून आज तागायत सगळं सामाजिक जीवन अत्यंत अस्थिर आणि संताप संतापमय आहे. मस्साजोगला तर अत्यंत म्हणजे गंभीर वातावरण आहे. एक सामाजिक कार्यकर्ता, अत्यंत सरळ साधा माणूस सरपंच, त्याचा इतका अमानुषपणे खून व्हावा आणि त्याचे हत्यारे एकवीस बावीस बावीस दिवस सापडू नयेत याच्यासारखं दुर्दैव काय हे सगळेजण विचारतात. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस साहेब एवढंच सांगतात, मी कुणालाही सोडणार नाही. हो, कुणालाही सोडू नका, मान्य आहे, पण अटक तर करा. कधी करताय अटक? हा सर्वसामान्य माणसांचा प्रश्न आहे. मित्रांनो, अठ्ठावीस तारखेच्या सर्वपक्षीय मोर्चानं बऱ्यापैकी मोठा दबाव निर्माण झाला आणि त्या दबावामुळं आता आपल्याला तीनशे दोनमध्ये सह आरोपी करतात, कारण त्या मोर्चामध्ये सर्व पक्ष सर्वपक्षीय लोकांनी अशी स्पष्टपणे मागणी घडली की ही घटना जी घडले, सुरक्षा रक्षकाला मारहाण, त्या सुरक्षा रक्षकांना मदत करण्यासाठी गेलेले सरपंच संतोष देशमुख आणि त्यांना त्यांना नऊ तारखेला त्याच लोकांनी अत्यंत अमानुषपणे मा मा केली मारहाण केली. ज्या वेळेला त्यांच्यावरची जी केस नोंदवायला अट्रॉसिटीचा गुन्हा सुरक्षा रक्षक नोंदवायला गेले ते पोलिसांनी घेतला नाही. त्या दिवशी याच आकाने असं म्हटलं जातं, म्हणजे याच मास्टर माइंडने त्या कंपनीच्या आवाडा कंपनीच्या विंडमिलच्या अधिकाऱ्यांच्याकडे दोन कोटीची खंडणी दिल्याशिवाय इथं विंडमिल सुरू करायची नाही अशा पद्धतीची धमकी दिली. हे सगळे प्रकरणं गुंतागुंतीचे आणि एकमेकातले आहेत, त्यामुळे त्यांना सह आरोपी करा असा हा बत्तीस अठ्ठावीस तारखेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या मोर्चामधून मागणी झाली आणि त्यांच्यावर दबाव आला. मला असं वाटतंय आज ते जे सी I D कार्यालयात हजर झाले, अगदी सहज हजर झाले, कोणताही ताणतणाव त्यांच्या अंगावरती आणि शरीरावरती चेहऱ्यावरती असं काहीही दिसून येत नव्हतं.
अनेक प्रश्न निर्माण आहेत साहेब या या त्यांच्या वागण्यावरती. आणि त्यांनी एक अटक होणे होण्यापूर्वी ज्या ऐसपैस आणि मोठ्या लक्झरी गाडीनं ते हजर झाले, हजर होताना सुद्धा ते भाड्याच्या गाडीनं किंवा रिक्षानं वगैरे आलेले नाहीत, लक्झरी कारनं आलेले आहेत. आणि ती लक्झरी कार त्यांना rail police C I D ऑफिसच्या दारात सोडून निघून गेली. तो कोण आहे हेही तपासलं पाहिजे ना. यांना मदत करणारा कोण आहे हे हे आज अजूनही नाही. आता ते हळूहळू हे सगळं निघेल असं वाटायला लागलं. सी I D तपास आणि या तपासांतर्गत तीनशे दोनमध्ये यांचा नेमका संबंध काय आणि यांच्यावरती केस घालण्यासाठी योग्य पुरावा आहे का आणि याची मागणी करण्यासाठी म्हणून कोर्टात आज रात्रीच त्यांना ज्यावेळा हजर करण्यात आलं त्यावेळेला सी I डीच्या वतीनं अशा पद्धतीची मागणी करण्यात आली आणि त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी या वाल्मिकी कराडना मिळाली. मित्रांनो, कोर्टात एक आणखी एक प्रचंड मोठी भयावह गोष्ट निर्माण. सरकारी वकील ॲडव्होकेट एस एस देशपांडे यांनी वाल्मिकी कराड यांच्या विरोधात केस लढायला नकार दिला. ॲडव्होकेट शिंदे म्हणून दुसरे त्यांनी आयत्या वेळात ते उभारले. म्हणजे एक प्रकार त्यांची किती दहशत आहे बघा, वकिलांच्यावर सुद्धा दहशत आहे असं म्हणायला काय हरकत आहे, वशिला वकिलांच्यावरती सुद्धा दहशत आहे. ह्या जो जनतेचा दबाव झाला, या जनतेच्या दबावातून शेवटी ते अटक झालेले आहे आणि संपूर्ण सामाजिक जीवन खळबळून असं टाकणारं असं हे जे प्रकरण आहे, जे घडवलं तू मास्टर माइंड वाल्मिकी कराड एकदाचा अटक झाला. या निमित्तानं अनेक प्रश्न निर्माण होतात. अनेक वक्त्यांनी अनेक प्रकारचे अनेक आमदार खासदारांनी मागण्या केल्यात. काय काय मागण्या केल्यात आपण साधारणपणे त्याचा उहापोह करू. प्रकाश सोळंकी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते म्हणतात वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध अतिशय जवळचे आहेत, त्यामुळे या निकालाचा किंवा या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागूस तोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपदा किंवा त्यांना बिनखात्याचे मंत्री करा आणि बाजूला ठेवा. संभाजीराजे छत्रपती यांनी तर आधीच सांगितलं त्यांना तुम्ही पालकमंत्रीपद देऊ नका बीड जिल्ह्याचं, आणि जर तुम्ही पालकमंत्री देत असाल तर मग मी पालक सचिव होणार या जिल्ह्याचा. आता त्यांनी अशी मागणी केलेली आहे. इतका हा गंभीर अपराध झालेला आहे की तुम्ही आता या मास्टरमाइंड वाल्मिकी कराडला मोकाखाली अटक करा आणि मोका लावा, त्याच्याशिवाय आम्ही गस गप्प बसणार नाही. खासदार सोनवणे साहेब एकवीस दिवस अटक झाली नाही आणि बावीसाव्या दिवशी ते स्वतःहून शरण येतात. मग एकवीस दिवस घेतले कशाला? कारण त्याने असं म्हणजे वाल्मिकी कराडने एक अटक स्वतःला करून आत्मसमर्पण करण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ जाहीर केला आहे, प्रसिद्ध केला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ते म्हणतात माझ्यावरती राजकीय दबावामुळं हे केसेस घातलेले आहेत आणि मला अडकवण्याचा प्रयत्न होतोय, मला यातून सहज जामीन मिळू शकतो. अरे वा, म्हणजे त्याने कुणाशी तरी बोलणं चालणं केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना असं वाटतंय. खासदार सोनवणे म्हणतात हे सगळं सेट आहे अशा पद्धतीचं ह्यांचं म्हणणं. सुप्रिया सुळे खासदार राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आहेत, त्याने असं सांगितलं अरे अटक होतात म्हणजे काय, शरण येतात म्हणजे काय, अटक का केली गेली नाही? आणि अटकच जर करायची शरणच जर यायचं तर मग बावीस दिवस कशाला घेतले? आणि हे पोलिसांनी त्यांना अटक करणं गरजेचं होतं. लक्झरी गाडी येते, पोलीस स्टेशनच्या दारात येते, त्यांना तिथं उतरते, हे निवांत अगदी चालत मजेत पोलीस स्टेशनच्या दारात पोलीस स्टेशनमध्ये घुसतात. काय चाललंय? सुप्रिया सुळे म्हणतात. मनोजदादा जरांगे पाटील यांनी थेटपणे आरोप केला, संतोष देशमुखांचा खून हा वाल्मिक कराडांच्याच मुळे झालेला आहे हे लक्षात ठेवा, त्या दृष्टीनंच या प्रकरणाची चर्चा करा आणि त्या दृष्टीनं चौकशी करा. संदीप क्षीरसागर आमदार बीडचे, त्यांनी पहिल्या दिवसापासून लावून धरलेलं आहे की टोटल सी डी आर काढा, कॉल डिटेल्स रेकॉर्ड काढा, सगळं प्रत्येकाचं काढा, त्यानंतर मग कोण कोण याच्यात सामील आहेत हे स्पष्ट होईल आणि त्या सगळ्यांच्यावरती केसेस घाला आणि सगळ्यांना फाशीची शिक्षा देता येते का बघा. फास्टॅग कोर्टात हे सगळं प्रकरण गेलं. आमदार जितेंद्र आव्हाड म्हणतात हे शरण आले, वा हे शरण आले, मग पुढं धनंजय मुंडेंचं काय? ज्या पद्धतीने ते शरण आले हे सगळं काही संशयास्पदच आहे, कारण सोशल मीडियावरती ते सतत सक्रिय होते, त्यांचा ठाव ठिकाण आहे ना कसा नाही सापडला.
त्यांनी असा आरोप केला की हे पुण्यातच आहेत. मग पुण्यात जर असतील आणि पुण्यातून हे एका लक्झरी गाडीनं येऊन हे करत असतील, म्हणजे हजर होत असतील, शरण येत असतील, वा, आणि मला सहज या प-, प्रकरणामध्ये जामीन मिळाला असता असं जर का ते हे करत असतील तर ते म्हणतात जो काय सगळा यंत्रणा किती बरबटलेली आहे बघा. <clears throat> अनेकांनी अंजलीताई दमानिया यांनी तरी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्व बाजूनी चौकशी करा आणि एकदा बीड जिल्हा जो आहे हा बीड जिल्हा गुंडगिरीतून मुक्त करा. देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्या दिवसापासून सांगतात मी कुणालाही सोडणार नाही, ज्यांचा ज्यांचा संबंध आहे त्या सगळ्यांना याच्यामध्ये गंभीर गंभीर कडकमधली कडक शिक्षा करतात करणार आहे. पण जनतेचा धीर सुटायला लागलाय साहेब. एकवीस बावीस दिवस झालं खून होऊन आणि तोही इतक्या अमानुषपणे झालेला आहे, अंगावरती शहारा नाही, बघू शकत नाही आणि पोलीस इतक्या इतका वेळ घेतात आणि शेवटी तो पोलिसाकडून अटक होतच नाही, तो शरण येतो. मग इतके दिवस पोलीस नेमकं कुणाच्या चौकशी करत होत्या? सामान्य माणसांचा प्रश्न आहे. आणि या त्यांच्या अटकेमुळं अनेक प्रश्न निर्माण होतात, अनेक प्रश्न आहेत. खंडणीमध्ये अकरा तारखेला <clears throat> वाल्मिकी कराडवरती गुन्हा नोंद झाला आणि त्यानंतर त्याच्या आधी नऊ तारखेला याच खंडणी प्रकरणातून देशमुख, संतोष देशमुख सरपंचांचा मर्डर झाला. मग हा जो नेमका संबंध आहे हा कधी स्पष्ट होणार? नऊ तारखेपासून हे सगळे जे उदाहरण वाल्मिक कराड फरार आहेत, नऊ तारखेपासून यांनी कोणत्या गाड्या वापरल्या, त्यांना कुणी कुणी मदत केली, पुण्यामध्ये ते कुणाच्या घरी राहायला होते, कोणत्या हॉस्पिटलला त्यांनी उपचार घेतले, हे सगळं समाजाला समजलं पाहिजे. त्याशिवाय नेमकी परिस्थिती काय आणि मग बीडचं गुन्हेगारीकरण जे आहे याचा उलगडा होईल.
ज्या अलिशान गाडीतून ते सी आय डी ऑफिसमध्ये आणून त्यांना सोडलं गे सोडलं गेलं आणि ती गाडी निघून गेली, निवांत गाडी निघून गेली. ती गाडी कुणाची आहे? कोण मदतीला होतं वाल्मिक कराडांच्या? दुसरी गोष्ट अशी, वाल्मिकी कराड सोशल मीडियावरती म्हणजे फरार असताना ॲक्टिव्ह होते. मग जर ॲक्टिव्ह असतील तर मग त्यांना अटक का झाली नाही? गुन्हा नोंद तर अकरा तारखेला झाला आहे त्यांच्यावरती, खंडणीचा गुन्हा अकरा तारखेला झाला आहे, मग पंधरा तारखेला पर्यंत ते पोस्ट टाकतायत, का अटक होत नाही? असा सामान्य माणसाचा प्रश्न आहे. आणि पुण्यामध्ये ते ज्यांच्या घरी कुणाच्या घरी राहायला होते, कुणी त्यांना आश्रय दिला आणि त्यांचा आणि त्यांचा नेमका संबंध काय? सहा तारखेपासून सुरक्षा रक्षकाला झालेली मारहाण ते आजपर्यंत या प्रत्येकाचे कॉल रेकॉर्ड्स जे आहेत, सी डी आर, हे सगळे तपासले गेले पाहिजेत. आणि मग यांच्यातले आंतरवैयक्तिक संबंध काय आणि कुणाचा कशामध्ये कुणी फोन केलेला आहे. ज्या वेळेला ते दोन तीन तास मारत होते आणि मारत असताना त्यांनी व्हिडिओ काढून दाखवला, तो कुणाला दाखवला इतका अमानुष व्हिडिओ? हे सगळं काही जाहीर झालं पाहिजे, उघड झालं पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. अनेक प्रश्न आहेत या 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 संबंधात, हे सगळे प्रश्न निर्माण झाले पाहिजे. मित्रो, केवळ बीड जिल्हा म्हणत नाही, संपूर्ण महाराष्ट्र दहशतमुक्त झाला पाहिजे, गुंडगिरीतून मुक्त झाला पाहिजे. देश <clears throat> Fadnavis साहेब, आपण गृहमंत्रीपणात आणि या राज्याचे मुख्यमंत्रीपणात प्रचंड मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी बसलेला. या राज्यातला प्रत्येक माणूस आपल्याला सौ म्हणजे संरक्षण मागतोय, असं होता कामा नये. भयमुक्त वातावरण असावं, दहशतमुक्त वातावरण असावं. जी गुंडगिरी करतात त्या गुंडगरांचा लागलीच बंदोबस्त झाला पाहिजेत, अशा पद्धतीनं काम करा, असे सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद. या प्रकरणामध्ये आता पोलीस कोस्टडी कोठडी मिळालेली आहे चौदा दिवसांची. नेमके पोलिसांच्याकडून काय बाहेर पडतं यासाठी आता आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल. दरम्यान तीन फरार आरोपी जे आहेत अजूनही ते कधी सापडतात आणि संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मिकी कराड यांचा संबंध काय, या गोष्टींचा छडा लागेल असं वाटतं. धन्यवाद. <clears throat> Like, share, subscribe करा आणि आवर्जून कमेंट करा. नमस्कार.